हरिः ओम श्री परमात्मने नमः.
अथ पंचदशोऽध्यायः. श्री भगवान उवाच. ऊर्ध्व ऊर्ध्वमूल. ध्ववरती काय आहे? ध्ववरती रफार. रफाराचा काय उच्चार होतो? र असा उच्चार होतो. मग तो रफाराचा र कुठे घ्याल? ध्वजा अगोदर उजा, नंतर ऊर्ध्व मूल. मूल मूल का म्हटलं? पहिला उकार का दुसरा? दीर्घ कराल का ऱ्हस्व? ज्या ज्या वेळेला संस्कृतमध्ये कुठल्याही अक्षराला दुसरा उकार, दुसरी विलांटी येते, त्या त्या वेळेला त्या अक्षराला थोडंसं काय करायचं असतं? दीर्घ करायचं असतं, म्हणजेच थोडंसं लांबवायचं. आणि ज्या वेळेला पहिली विलांटी, पहिला उकार येतो, त्या वेळेला त्याला थोडंसं ऱ्हस्व करायचं. ऊर्ध्व मूल, मूला थोडंसं लांबवायचं. मधशाख. मधश का म्हटलं? धच्या पुढे दोन विसर्ग आणि धच्या पुढचं अक्षर कोणतं? मधशाख. ज्या ज्या वेळेला संस्कृत श्लोकामध्ये मध्यंतरी श्लोकाच्या दोन विसर्ग येतात, त्या त्या वेळेला त्या विसर्गाच्या ऐवजी पुढच्या अक्षराचा उच्चार करायचा असतो. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी विसर्ग येईल, आता विसर्गाच्या पुढचं अक्षर कोणतं आलं? मदश मदश शाख मदशाख ऊर्ध्वमूल मधशाख ऊर्ध्वमूल मधशाख मश्वत्थम. मश म्हणायचं अगोदर काय म्हणायचं? बोला. मश मश वत. अगोदर अर्धा श घेऊन टाकायचा. श चा पूर्ण उच्चार करायचा का? नाही. का? श हा अर्धाच आहे, पूर्ण आहे का? नाही. म्हणून अगोदर काय म्हणायचं? मश, नंतर म्हणायचं वत. वत का म्हणायचं? त सुद्धा पूर्ण नाहीये. त कसा आहे? अर्धा. ऊर्ध्व मूल मधशाख ऊर्ध्व मूल मधशाख मश्वत्थम मश्वत्थम. थवरती अनुस्वार. अनुस्वाराचा काय उच्चार होईल? म उच्चार होईल. प्राहुरव्ययम प्राहुरव्ययम.
शेवटचा म कसा आहे? संस्कृत मध्ये त्याला काय म्हणतात? बोला, काय म्हणतात? हलंत. व्यवहारिक भाषेमध्ये त्याला काय म्हणतात? पाय मोडलेलं अक्षर. म्हणून ज्या ज्या ठिकाणी हलंत अक्षर येतं किंवा पाय मोडलेलं अक्षर येतं त्या त्या वेळेला त्या अक्षराचा उच्चार कसा करायचा? शॉर्टकट उच्चार करायचा. प्राहुरव्ययम प्राहुरव्ययम छंदांसी छंदांसी. अगोदर छंद म्हणायचं. कसं? छंद. कारण न हा अर्धा आहे का पूर्ण? अर्धा आहे. म्हणून छंदांसी छंदांसी. दावरती अनुस्वार असल्यामुळे त्याचा थोडासा नाकात उच्चार करायचा. छंदांसी यस्य यस्य अर्धा स, त्याला काय जोडलाय? य जोडलेला आहे. म्हणून यस्य यस्य पर्णानी पर्णानी. नावरती नावरती बघून सांगा. नावरती रफार. रफाराचा काय उच्चार होईल? र उच्चार होईल. तो रफाराचा र चा उच्चार नाचा अगोदर पचा कसा उच्चार करा? पर्णानी. ज्या ज्या वेळेला संस्कृत मध्ये रफाराचा रफार येतो कुठल्याही अक्षरावरती, त्या रफाराचा र असा उच्चार होतो. तो र चा उच्चार त्या अक्षराच्या अगोदर करायचा असतो. ज्या अक्षरावरती रफार असेल त्या अक्षराच्या अगोदर त्याचा उच्चार करायचा. पर्णानी छंदांसी यस्य पर्णानी यस्तम यस्तम वेद सवेद विद. अगोदर यस्तम का म्हणायचं? बोला, यस्तम का म्हटलं? अर्धा स, त्याला काय जोडलेलं आहे? त जोडलेलं आहे. आणि त वरती काय आहे? म्हणून यस्तम वेद वेद स सुट्टा म्हणायचा आहे. स सवेद विद विद. शेवटच्या तचा काय मोडलेला आहे? पाय मोडलेला आहे. संस्कृत भाषेमध्ये त्याला काय म्हणतात? हलंत म्हणतात. मग हलंत शब्द आल्यामुळे त्याचा कसा उच्चार करायचा? शॉर्टकट उच्चार करायचा. सवेदवित सवेदवित यस्तम वेद सवेदवित. आता एकदा श्लोक म्हणते, तुम्ही पूर्ण पाठीमागे बोला. ऊर्ध्वमूल मधशाख मश्वत्थं प्राहुरव्ययम्. मश्वत्थं प्राहुरव्ययम्. छन्दांसि यस्य पर्णानि. छन्दांसि यस्य पर्णानि. यस्तं वेद स वेदवित्. यस्तं वेद स वेदवित्.